छत्रपती शिवराय म्हटले, माझ्या स्वराज्यातील गवताची काडी सुद्धा कोणाकडे खान राहता कामा नाही. हा स्वाभिमान छत्रपती शिवरायांनी जिवंत ठेवला. तो स्वाभिमान तुम्हाला आणि आम्हाला जिवंत ठेवायचा आहे. यासाठी मी इथे आलोय. यास आणि ती दूरदृष्टी सुद्धा आपल्याकडे पाहिजे सर, ती दूरदृष्टी सुद्धा पाहिजे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपले बांधव प्रत्येक क्षेत्रामध्ये गेले पाहिजे. मेडिकल असेल, शिक्षण क्षेत्र असेल, प्रशासन असेल, वर्तमान क्षेत्र असेल, बँकिंग क्षेत्र असेल, क्षेत्र कोणतंही असो, त्या क्षेत्रामध्ये आपल्याला आपला मुलगा, आपली मुलगी आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी पाठवतात हे सुद्धा आपण या शिवजयंतीच्या माध्यमातून विचाराने आचरण केलं पाहिजे. ज्या प्रकारे छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, त्यांना कोणी आधार दिला? शहाजी राजांनी आणि माँसाहेब जिजाऊ. हा आधार आपण लहानपणी दिला पाहिजे की आपल्या मुलाला आपल्याला कुठं पाठवायचं. आपला बाप कोण व्हावं हे आपल्या हातात नसतंच आहे. आपला बाप कोण व्हावं हे आपल्या हातात नसतं, पण आपण कोणाचा बाप व्हावं हे नक्की मात्र आपल्या हातात असतं, नक्की आपल्या हातात असतं. मग आपल्याला कोणाचा बाप व्हायचंय? शहाजी राजांना माहित नव्हतं आपला बाप कोण होणार आहे, पण शहाजी राजांना हे माहित होतं की आपल्याला छत्रपतीचा बाप व्हायचा आहे, आपल्याला छत्रपतीचा बाप व्हायचा आहे. त्या प्रकारे आपण सुद्धा आपल्या येणाऱ्या पिढीला योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे, योग्य दिशेला सोडलं पाहिजे. छत्रपती शिवराय लहानपणी घोडेस्वार शिकत होते, घोड्यावर बसले होते. घोड्यावर बसत असताना, घोडेस्वार शिकत असताना घोडा पळायला लागला, पळायला लागला, पळायला लागला, पण छत्रपती शिवरायांना घोडेस्वारी एवढी परफेक्ट येतच नव्हते. छत्रपती शिवराय घोड्यावरून खाली पडले, खाली पडले, गुडघ्याला लागलं, हाताला लागलं. छत्रपती शिवराय आऊसाहेब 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 म्हणत रडत बसले. आणि छत्रपती शिवराय रडत असताना मावळा पळत चालला. जिजाऊ मासाहेबांनी आवाज दिला, थांब थांब, त्याच्याकडे जाऊ नको, थांब, शिवबाकडे जाऊ नको. मावळा जाग्यावर थांबला. छत्रपती शिवराय रडत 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 मासाहेब जिजाऊ पशी गेले. मासाहेब जिजाऊ म्हणले, मासाहेब अहो, दुसऱ्यांची आई जर असती, स्वतःच्या बाळाला गुडघ्याला खरकटलंय, हाताला खरकटलंय, मातीत लेकरू पडलंय, दुसरी आई असती तर कवटाळून घेतलं असतं. तुम्ही माझ्याकडे आला तर आला तर आला तर नाही, पण माझ्याकडे मावळा येत असताना तुम्ही त्याला सुद्धा का थांबवलं मासाहेब? त्याला सुद्धा तुम्ही का थांबवलं? तुम्ही तर आलाच नाहीत मासाहेब, पण येणाऱ्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही का थांबवलं? काय उत्तर द्यायचं मासाहेब जिजाऊंनी? काय उत्तर द्यायचं? मासाहेब जिजाऊ म्हणतात, जे दुसऱ्याच्या आधारावर उठतात ते दुसऱ्याला आधार कधीच देऊ शकत नाही. छत्रपती शिवबा, तुम्हाला दुसऱ्याला आधार द्यायचा आहे, त्यामुळे तुम्हाला स्वतःच्याच आधारावर उभा राहावं लागेल. स्वतःच्याच आधारावर, स्वतःच्या आधारावर. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण कोणाच्या जीवावर आहोत, आपण कोणाच्या जीवावर आहोत. स्वतःच्या हिमतीचं स्वराज्य निर्माण करा, स्वतःच्या हिमतीचं राज्य निर्माण करा, स्वतःच्या हिमतीचं प्रशासन निर्माण करा. ज्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष हा प्रत्येकाच्या पाचीला पुंजलेला असतो. तो छत्रपती शिवरायांच्या सुद्धा पाचीला पुंजलेला होता सर. छत्रपती शिवरायांच्या संघर्ष सोपा नव्हता, अजिबात सोपा नव्हता, अजिबात सोपा नव्हता सर, अजिबात सोपा नव्हता. अफजल खान ऐकलाय का? कसा होता धिप्पाडची धिप्पाड. चौथीच्या पुस्तकामध्ये काय करायचं होतं? पहारीचा आकडा कसा करायचा? चारचा करायचा का नाही? चारचा करायचा, चारचा. असा अफजल खान होता. परंतु त्या अफजल खानाला सुद्धा प्रतापगडाच्या पायथ्याची धूळ चाटणारा राजा फक्त एकच, आणि त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती शिवराय. आणि धूळ बी अशी तशी चाटली नाही सर, अशी तशी नाही चाटली. अरे छत्रपती शिवरायांना संपविण्यासाठी अफजल खान आला आला होता. अफजल खान आला होता. अफजल खान आल्याच्या म्हण आलं म्हटल्याच्या नंतर ही जमीन सुद्धा थर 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 हादरायची. एवढं सैन्य अफजल खानांसोबत होतं. एवढं सैन्य अफजल खान घेऊन चालायचा. एखाद्या गावात अफजल खान आला म्हणल्यानंतर त्या गावातला दार उघडायचा नाहीये, त्या गावातला दार उघडायचा नाही जोपर्यंत तो त्या गावातून, त्या गावाच्या येशीतून बाहेर जात ना. असा अफजल खानाचा दरारा होता. आणि तो अफजल खान आला होता छत्रपतींना गिळंकृत करण्यासाठी. तो अफजल खान आला होता.
तो काय मेवा मिठाई घेऊन नव्हता आला, जिलेबी घेऊन नव्हता आला, बालुशाही घेऊन नव्हता आला, गुलाबजामुन घेऊन नव्हता आला. तो आला होता या स्वराज्याचा धनी छत्रपती शिवरायांना संपविण्यासाठी आला होता. छत्रपती संपविण्यासाठी. महाराजांनी शक्कल लढवली, महाराजांनी शक्कल लढवली. म्हणले अफजल एवढा खतरा आहे, म्हणले लय भारी, लय धिपाड म्हणले. अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलून घेऊ. शामियाना उभारला, शामियानात अफजल खान आला, अफजल खान आला. महाराजांसोबत बोटावर मोजण्या इतके मावळे निघाले. प्लॅनिंग झाली, प्लॅनिंग झाली. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवरायांनी आधीच सैन्य लपून ठेवलं होतं. लपून का का ठेवलं असेल? जर यदा कदाचित ह्या युद्धामध्ये जर यदा कदाचित ह्या युद्धामध्ये मी जरी मारलो गेलो ना, तरी पण तुम्ही थांबायचं नाही. तुमच्या एखाद्याच्या तरी हातातून ह्या अफजलाचा सर धडा वेगळं झालं पाहिजे. ह्या तयारीनं राहा. मी जरी ह्या जगात नसलो, मी जरी ह्या युगात नसलो, माझ्या पाठीमाग माझ्या पाठीमाग आऊसाहेब आणि छत्रपती संभाजी राजे हे स्वराज्याचा कारभार चालवते. तुम्ही थांबायचं नाही. हे महाराजांनी सैन्याला तंबी दिली. महाराजांचं सैन्य पांगलं. प्रत्येक ठिकाणी दबा धरून बसला. अफजल खानाचं सैन्य सुद्धा त्या ठिकाणी होतच. आणि महाराज मासाहेब जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन प्रतापगडाच्या पायथ्याशी खाली यायला निघले. मासाहेब जिजाऊला म्हणले, मासाहेब मासाहेब येतो, मासाहेब येतो. आणि जर मासाहेब नाही वापस आलो तर, मासाहेब अफजल खानाच्या तावडीतून जर नाहीच वापस आलो तर, मासाहेब म्हणल्या, शिवबा अहो नाही आलं तर काही हरकत नाही, मी समजाल मी नपुंसकच होते, परंतु तुम्ही ही शंका दूर करा, तुम्ही अफजल खानाचा वध करा. महाराज निघाले, महाराज निघाले. महाराज शामियानात पोहोचले आणि शामियानात पोहोचल्याच्या नंतर रणनीती ठरलेली होती. रणनीती ठरलेली होती. मध्ये गडबड झाली, हल्ला हल्ला झाला, हल्ला हल्ला झाला, मध्ये युद्ध झालं तर ते शिंग बाहेर होते. एक शिंग्या होता, शिंग्याने शिंग फुकायचं. शिंग फुकल्याच्या नंतर आजूबाजू परिसरामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये जे मावळे लपलेले होते त्यांना माहीत होणार होतं. त्यांना माहीत होतं मध्ये काहीतरी शामियानात गडबड झाली, युद्ध झालंय, युद्ध झालंय. हे शिंग्याचा आवाज आल्याच्या नंतर मावळ्यांना कळणार होतं की या ठिकाणी युद्ध झालंय.
पण महाराज त्या ठिकाणी जाणार, प्रत्येकाचे कान त्या शिंग्याकडे होते. शिंग्याचा आवाज येतोय, काय आवाज येतोय? महाराज जातात का खान मारला जातोय? प्रत्येकाच्या मनामध्ये धास्ती होती सर की जर यदा कदाचित या अफजल खानाने आमच्या राजाचा जर वध केला तर स्वराज्य कोरकं होईल. या स्वराज्याला कोणी वाली राहणार नाही, या स्वराज्याला कोणी वाली राहणार. महाराज शामियानात गेले, परंतु आजूबाजू परिसरामध्ये असलेल्या सर्व सर्व मावळ्यांचं लक्ष कुठं? प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या शामियाना. महाराज आतमध्ये गेले, गळा झाले, गळा झाले, महाराजांना महाराजांना आवळण्यात आला. महाराजांच्या छातीवर वार, पाठीवर वार सुद्धा झाला, तर चिलखत असल्यामुळे वार फेल गेला. महाराजांनी वाघ नख काढली, वाघ नख काढली, अफजलाच्या पोटात घातली, अफजलाच्या पोटात घातली, कोतळा बाहेर काढला, शिंग्याने शिंग फुकला, शिंग्याने शिंग फुकलं, परंतु शिंग्याचा शिंगाचा जो आवाज त्याच्या सैन्यापर्यंत गेला. आणि काहीतरी गडबड झाली, युद्ध झालंय, परंतु काय झालंय? कोण धारातीर्थी पडले रे? आमचे राजे धारातीर्थी पडले तर नसते ना. आणि आमच्या राजाचं तर काही बरं वाईट झालं नसेल ना. शिंग्याने शिंग फुकलं, प्रताप गडावर गेला, प्रतापगडाच्या बुरुजावर गेला आणि बुरुजावर खान उडीला. त्या अफजल खानापाशी जायला चांगल्या चांगल्याची मागल नव्हती सर, चांगल्या चांगल्याची माय सुद्धा गेली. त्या अफजल खानाचा कोतळा छत्रपती शिवरायांनी आपल्या वाघनखातून बाहेर काढला. साधं संकट होतं का? साधं संकट होतं?